ramraksha स्तोत्र हे प्रभावी दिव्य असे रामाचे रक्षा कवच आहे. या रामरक्षेचे जो मनुष्य पठण करील तो दीर्घायुषी, सुखी, पुत्रवान होईल. सर्व कार्यात विजय मिळवणारा व विनय संपन्न होईल. रामरक्षा संस्कृतमध्ये आहे. प्रार्थना करताना अर्थ समजून व नीट मनात बाळगून प्रार्थना केली तर अधिक उपयुक्त होईल. या हेतूने मराठी भाषांतर पण सांगितले आहे, केले आहे. सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमंत्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचंद्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकं, श्रीरामचंद्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः. आता अर्थ बघूयात. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाला माझे नमन असो. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी, म्हणजे रामरक्षा स्तोत्र मंत्राचे ऋषी बुधकौशिक आहे, त्यांनी हे लिहिलेला मंत्र आहे. श्री सीतारामचंद्रो देवता, या मंत्राची देवता आहे श्री सीताराम. अनुष्टुप छंद, हा अनुष्टुप छंदात हा मंत्र आहे. सीता शक्ती, ही शक्ती आहे सीता. श्रीमद हनुमान कीलकम, या मंत्राचा कीलक आहे श्रीमद हनुमान, म्हणजेच प्रथम हनुमंताला नमन करून मी हे स्तोत्र म्हणत आहे. श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः, याचे फळ मला मिळावे व प्रभू श्रीरामचंद्र प्रसन्न व्हावे याकरता या मंत्राचा जप मी करत आहे. अथ ध्यानम. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटा मंडनं रामचंद्रम इति ध्यानम. रामरक्षा म्हणण्यापूर्वी आपल्याला प्रभू श्री रामचंद्राचे ध्यान करायचे आहे. ध्यान करण्यापूर्वी श्रीरामाची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर कशी बरी असावे याचे वर्णन केले आहे. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषम, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत व ज्याने हातात धनुष्यबाण धारण केले आहे. बद्ध पद्मासनस्थम, जो बद्ध पद्मासन घालून बसला आहे. पीतम वासोवसानम, ज्याने पिवळे वस्त्र पितांबर परिधान केले आहे. नवकमलदल स्पर्धिनेत्रम प्रसन्नम, ज्याचे डोळे ताज्या कमळाच्या पाकळीप्रमाणे सुंदर आहे व जे प्रसन्न दिसत आहे. वामांकारूढ सीता, डाव्या मांडीवर बसलेल्या सीतेच्या मुखकमलमिलल्लोचनन, मुखकमलाकडे ज्याची दृष्टी लागलेली आहे. नीरदाभन, पाण्याने भरलेल्या मेघाप्रमाणे म्हणजे श्यामवर्णाची ज्याची कांती आहे. नानालंकारदीप्तन, जो अनेक प्रकारच्या अलंकाराने सुशोभित आहे. दधतमुर्जटामंडनम, जो मोठे जटामंगल धारण करणार आहे. रामचंद्रम इति ध्यानम, अशा श्री प्रभू श्रीरामचंद्राचे प्रथम ध्यान करावे. म्हणजे ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत, ज्याने हातात धनुष्यबाण धारण केला आहे, जो बद्ध पद्मासनात बसला आहे, ज्याने पितांबर परिधान केले आहे, ज्याचे डोळे नुकत्याच उमललेल्या पाकळीप्रमाणे सुंदर आहे व जे अत्यंत प्रसन्न दिसत आहे, डाव्या मांडीवर बसलेल्या सीतेच्या मुखकमलाकडे जे बघत आहे, पाण्याने भरलेल्या मेघाप्रमाणे ज्याची कांती श्यामल वर्णाची आहे, अनेक प्रकारच्या अलंकारांनी जे सुशोभित आहे, जो मोठे जटामंगल धारण करणारा आहे, अशा प्रभू श्रीरामचंद्राचे प्रथम ध्यान करावे. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. म्हणजे चरितम रघुनाथस्य, श्री रामचंद्रांचे चरित्र शतकोटी प्रविस्तरम, 100 कोटी श्लोकांइतके विस्तृत आहे. एकैकमक्षरं पुंसां, त्यातील एक एक अक्षरसुद्धा नाश करते. महापातकनाशनम, मोठ्या मोठ्या पापांचा नाश करते. म्हणजेच श्री रघुनाथाचे रामचंद्राचे चरित्र 100 कोटी श्लोकांइतके विस्तारित आहे व त्यातील एक एक अक्षरसुद्धा मनुष्याच्या मोठ्या मोठ्या पापांचे नाश करते असे आहे. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतै जटामुकुटमंडितम. म्हणजेच ध्यात्वा नीलोत्पलश्यामं, नीलकमलाप्रमाणे ज्याचा श्यामवर्ण आहे, रामं राजीवलोचनम, कमळाप्रमाणे दीर्घ आणि प्रफुल्ल असे ज्याचे डोळे आहेत, जानकी लक्ष्मणोपेतै, ज्याच्या सानिध्यात ज्याच्याजवळ सीता व लक्ष्मण आहे, जटा मुकुटमंडितम, जटांच्या मुकुटामुळे ते सुंदर दिसत आहे, सुशोभित दिसत आहे. आता पुन्हा पूर्ण सांगते. नीलकमलाप्रमाणे ज्याचा श्यामवर्ण आहे, ज्याचा श्यामवर्ण रंग आहे व कमलाप्रमाणे दीर्घ लांब आणि प्रफुल्ल असे ज्याचे डोळे आहेत, ज्याच्या सानिध्यात ज्याच्याजवळ सीता व लक्ष्मण आहे, जटाच्या मुकुटामुळे जो सुशोभित दिसत आहे.
सासी तून धनुर्बाण पाणिन्नैक्त्यंचरान्तकं स्वलीलया जगत्रातु माविर्भूतमजं विभुम. सासी, सासी म्हणजे तलवार, तून म्हणजे भाता, धनुर्बाण धनुष्य, पाणीन म्हणजे ज्याच्या एका हातामध्ये खडक, पाठीला बाणांचा भाता व दुसऱ्या हातात धनुष्यबाण आहे. नक्तेंचरांतकम म्हणजे जो राक्षसांचा नाश करणार आहे. स्वलीलया जगत्रातु माविर्भूतमजं विभुम म्हणजे जो जन्मरहित आहे, व्यापक आहे, असा जो परमेश्वर जगाचे रक्षण करण्याकरता सहज लीलेने रामरूपाने अवतीर्ण झालेला आहे. आता पूर्ण अर्थ बघूयात. ज्याच्या एका हाती खडक, पाठीला बाणांचा भाता व दुसऱ्या हाती धनुष्यबाण आहे व जो राक्षसांचा नाश करणार आहे, खरोखर जन्मरहित व व्यापक असूनही जो परमेश्वर जगाचे रक्षण करण्याकरता सहज लीलेने रामरूपाने अवतीर्ण झालेला आहे, अशा श्री प्रभू रामचंद्रांचे ध्यान करावे. रामरक्षां पठेत् प्राज्ञ पापघ्नीं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. म्हणजे रामरक्षा पठेत प्राज्ञ पापघ्नीं सर्वकामदां म्हणजे पातकांचे नाश व सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या रामरक्षा स्तोत्राचे मनुष्याने पठन करावे. शिरो मे राघव पातु, रघुराजाच्या वंशात जन्म घेतलेल्या श्रीरामाने माझ्या मस्तकाचे रक्षण करो. भालन दशरथात्मजः, दशरथपुत्र श्रीराम माझ्या कपाळाचे रक्षण करो. भालन म्हणजे कपाळ, शिरो म्हणजे मस्तक. आता पूर्ण श्लोकाचा अर्थ बघूया. पातकांचे नाश व सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या रामरक्षा स्तोत्राचे माणसाने पठण करावे. रघुराजाच्या वंशात जन्म घेतलेल्या श्रीराम माझ्या मस्तकाचे रक्षण करो. दशरथपुत्र श्रीराम माझ्या कपाळाचे रक्षण करो. यापुढचे व्हिडिओ मी अपलोड केले आहे पुढील भागामध्ये, तेव्हा याला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व रोज रामरक्षा म्हणत चला.